नमस्कार, आज आपण कोबी घेतलेला आहे आणि कोबीपासून झटपट असा एक पदार्थ बनवणार आहोत. तर कोबी खायला बऱ्याच जणांना नको वाटतो किंवा आवडत नाही, तर हा पदार्थ असा बनवणार आहोत की खाणाऱ्यालाही कळणार नाही की आपण कोबीपासून बनवलेला पदार्थ खातोय. न खाणारे सुद्धा कोबी हा आवडीनं खातील. त्यासाठी आपण अर्धा कोबी घेतलेला आहे. आता हा कोबी जो आहे तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे. आता मी असाच खिसून घेणार आहे, मोठी खिसणी असल्यामुळे, किंवा तुम्ही हा कोबी जो आहे तो अर्धा कट करून सुद्धा खिसू शकता. तर आपला जो कोबी आहे तो सर्व मी अशा पद्धतीने पाहू शकता खिसून घेतलेला आहे. आता याच्यातील जे पाणी आहे कोबीतलं थोडंसं पिळून तुम्ही काढू शकता, परंतु मी हे असंच वापरणार आहे. तर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, त्याचबरोबर जिरं आणि ओवा आणि कोथिंबीरच्या काही काड्या हे एकत्रच वाटण केलेलं आहे. ओवा आणि जिरे तुम्ही वरूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता, परंतु मी एकत्रच वाटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हळद घातलेली आहे, त्याचबरोबर गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा, यामुळे खूप छान अशी चव येते. त्याचबरोबर हिरवी मिरची घातली आहे तरीसुद्धा थोडंसं लाल तिखटसुद्धा याच्यामध्ये एक छोटा चमचा वापरलेला आहे. आणि त्यानंतर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि नंतर खूप सारी बारीक कट केलेली हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि त्यानंतर आपलं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे गव्हाचं पीठ घातलेलं आहे दोन वाट्या. म्हणजे अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण हा पदार्थ मस्त असा बनवणार आहोत. आता आपल्याला अजिबात पाणी न वापरता हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. कोबीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला वरून पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. आपण जसं जसं मळत जाऊ तसं तसं आपलं हे पीठ जे आहे ते याच्यामध्येच छान असं भिजवून तयार होतं. तर पाहू शकता या ठिकाणी पीठ जे आहे ते आपलं मळून झालेलं आहे. आपण एक थेंबसुद्धा वरच्या पाण्याचा वापर केलेला नाही. आता याच्यावरती आपण थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल लावून हे पीठ जे आहे ते अगदी मऊ असं हलक्या हाताने आपण मळून घेतलेलं आहे. आता पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. अगदी चपातीसाठी ज्याप्रमाणे लागतं त्याप्रमाणे आपण हे पीठ मळलेलं आहे. आता आपण दहा मिनिटांसाठी हे झाकून ठेवूया. आता दहा मिनिटांसाठी दहा मिनिटांनंतर आपलं हे पीठ छान असं भिजलेलं आहे. आता आपण ते हलक्या हाताने पुन्हा एकदा मळून घेऊयात आणि लाटण्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता एक छोटासा उंडा याचा काढून घेऊया, अगदी छोटासा किंवा आपल्याला हवा तसा आपण हा घेऊ शकतो. मी या ठिकाणी मीडियम साईजचा घेतलेला आहे. आता आपण हा पिठावरती छान असं लाटून घेणार आहोत. पिठामध्ये बुडवून ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपल्याला पातळसर असं हे आपण लाटून घेणार आहे. करायलाही अगदी सोपं आहे आणि ज्यांना कोबी आवडत नाही त्यांच्यासाठी तर आपण हा पदार्थ नक्कीच बनवू शकतो, कारण त्यांना आपण कोबीपासून बनवलेला खातो हे कळणारसुद्धा नाही. अगदी पातळ असं आपण हे लाटून घेतलेलं आहे. आता तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला होता, तवा मस्त असा तापलेला आहे. आपण त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही या ठिकाणी बटर किंवा तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता छान असा आपला हा कोबीचा पराठा आपण याच्यावरती मस्त असा दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेणार आहोत. तर झटपट असं हे तयार होतं आणि न आवडणाऱ्यांना, ज्यांना कोबी खायला अजिबात आवडत नाही त्यांच्यासाठी हा थोडंसं वेगळा अशा पद्धतीने तीच तीच भाजी करण्यापेक्षा थोडंसं वेगळं केलं तर मुलेसुद्धा, लहान मुलेसुद्धा आवडीने खातात आणि लहान मुलेच काय मोठेसुद्धा खातात. तर आपला हा कोबीचा पहिला पराठा तयार आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसरासुद्धा भाजून घेणार आहोत. तर दुसरा लाटताना मी ज्याप्रमाणे आपण घडीची पोळी करतो त्याप्रमाणे थोडंसं आतमध्ये तेल लावून लाटला होता, त्याच्यामुळे पाहू शकता मस्त असा फुगलेला आहे. तुम्ही कोणतीही पद्धत लाटण्यासाठी वापरू शकता, दोन्ही खायला छानच लागतात. तर मस्त असे आपले सर्व कोबीचे पराठे या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता हा पराठा तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता, खायला अतिशय मस्त असे लागतात. हे पराठे गरम गरम खायला तर खूप मस्त लागतात. जर तुम्हाला हे पराठे किंवा ही कोबीची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.